News eighteen crime times. M पश्चिम विभाग कार्यालयाअंतर्गत अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकामाबद्दलच्या धुडकात पडलेल्या हजारो तक्रार अर्जांवर आणि अशा अनधिकृत बांधकामांना संरक्षण देणाऱ्या अधिकारी व ठेकेदार यांच्यावर वरदहस्त कोणाचा? कारण गोवंडीमध्ये एम पश्चिम मनपा कार्यालय अंतर्गत अतिक्रमण आणि अनधिकृत बांधकामाच्या मागील दोन वर्षांपासून हजारो तक्रारी धूळखात पडल्या आहेत. कारण इमारत व कारखाने खात्यातील काही भ्रष्ट अधिकारी अशा अनधिकृत बांधकामांना संरक्षण देत आहेत. अशा अनधिकृत बांधकामांमधून ठेकेदारांकडून लाखो रुपये अधिकाऱ्यांना मिळत आहेत, म्हणून हे भ्रष्ट अधिकारी मालामाल झालेले आहेत. स्थानिक नागरिकांच्या तक्रारी माहिती अधिकार कार्यकर्त्यांना तसेच पत्रकारांना उडवाउडवीची व दिशाभूल करणारी उत्तरे दिली जात आहेत. म्हणून राज्य माहिती आयोगाकडे द्वितीय अपिलांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. मागील दोन वर्षांमध्ये दुमजली, तीन मजली, चार मजली अशी अनेक धोकादायक बांधकामे केली गेली आहेत आणि बहुतांश ठिकाणी आज देखील राजरोसपणे सुरू आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांना दाखवण्यासाठी क्वचितच थातुरमातुर कारवाई केली जात असून फक्त नावाला पाच दहा विटा तोडून निष्कासन करून तोडक कारवाई केल्याचे दाखवले जात आहे. संबंधित ठेकेदारांकडून हे अधिकारी आपल्या पदाचा गैरवापर करून आपले खिस्से गरम करून घेत आहेत. शासन परिपत्रक क्रमांक एक हजार सहाशे आठ प्र क्र सत्तेचाळीस शून्य आठ अकरा अ अन्वये निर्देश अनुसार माहितीच्या अधिकाराखाली प्राप्त माहितीद्वारे शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या विरुद्धचा अथवा गैरव्यवहार झाल्याचे पुरावे गैरव्यवहार मिळाल्यास अशा अधिकारी व कर्मचाऱ्यांविरुद्ध प्रशासकीय सेवेतील त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्या अधिकाऱ्यांच्या विरुद्ध विनाविलंब शिस्तभंगाची कारवाई करावी असे शासकीय परिपत्रकात म्हटले आहे. तसेच निर्देश क मध्ये वरिष्ठ अधिकारी कनिष्ठ अधिकाऱ्यांच्या विरुद्धीच्या अनुषंगाने कारवाई करत नाहीत अथवा ती टाळण्याचा प्रयत्न करतात अशी वस्तुस्थिती वस्तुस्थिती आढळल्यास अशा अधिकाऱ्यांनी अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरुद्ध प्रशासकीय विभागांनी शिस्तभंगाची कारवाई करण्याचा विचार करावा असे शासकीय परिपत्रकात म्हटले आहे. म्हणून कनिष्ठ अधिकाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची महानगरपालिका कलम अठराशे अठ्ठ्याऐंशी कायद्याअंतर्गत विभागीय चौकशी करण्याचे आदेश देऊन त्यांचे निलंबन करायला हवे, परंतु प्रत्यक्षात मात्र तसे होत नाही. मुंबईतील जागेचे भाव गगनाला भिडलेले असताना महाराष्ट्र शासनाचा महसूल बुडवून अभय दिलेली चौदा फुटांच्या वरती असणारी अनधिकृत बांधकामे स्थळ पाहणी करून पाहणी निरीक्षणानंतर मुंबई महानगरपालिकेच्या अटी व शर्तींचे उल्लंघन झाले असल्यास अशा अनधिकृत बांधकामावर त्वरित निष्कासनाची कार्यवाही करायला हवी. परंतु महानगरपालिकेच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी ठेकेदारांची मनमानी संबंधित व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता. पालिकेच्या अधिकाऱ्यांच्या कृपा आशीर्वादाने गेल्या चार पाच वर्षात तयार झालेली आहेत. मुंबईतील भाव गगनाला भिडले असताना परप्रांतीयांनी मुंबईतील मोकळ्या जागेवर कब्जा करून टोलेजंग आणि दिमाखदार बांधकाम करून दिले आहे. या ठिकाणी अनधिकृत गॅरेज, अनधिकृत लॉजिंग बार तसेच भंगारचे गोडाऊन आणि अनधिकृत बांधकामांना लागणारी रेती, सिमेंट, स्टाईल इत्यादी व्यवसाय सुरू करून या व्यवसायाच्या माध्यमातून मिळणाऱ्या भरमसाठ कमाईमधून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे खिसे नेहमी गरम ठेवून ही अनधिकृत बांधकामे अधिकृत कशी करता येतील यासाठी मर्जीतील भ्रष्ट अधिकाऱ्यांबरोबर नैतिक संबंध ठेवून निष्कासनाची कारवाई होऊ नये म्हणून नेहमी हे मालक व ठेकेदार करत असतात.
आमच्या चॅनलच्या मार्फत केलेला हा व्हिडिओ शूटमध्ये आपण पाहू शकता, रमाबाई सिग्नल ते ईस्टर्न फ्री वे पर्यंत ही टोलेजंग बांधकाम व अजूनही हे सुरूच आहे. ही अनधिकृत बांधकामे कुणाच्या सुरक्षा कवचाखाली सुरक्षित आहे? तसेच त्या बांधकामाच्या बिलकुल अपोजिट साईडला जी नव्याने झोपडपट्टी वसवली होती, महानगरपालिकेने बहुधा मुद्दामहून या बांधकामांना संरक्षण देण्यासाठी काहीतरी निष्कासनाची कारवाई दाखवायची म्हणून हल्ली त्या झोपडपट्टीचे निष्कासन करून संबंधित पक्क्या बांधकामांना संरक्षण दिले गेले आहे असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. किंवा संबंधित निष्कासित केलेली झोपडपट्टीची जागा पुन्हा या गडगंज श्रीमंत असलेल्या लोकांना देण्याचा डाव देखील असावा. मध्यंतरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी जाहीर केले होते की अनधिकृत बांधकामांना कुठलाही थारा दिला जाणार नाही. मग ही बांधकामे होतात तरी कशी? आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही जाहीर करतो की या बांधकामावर निष्कासनाचा हातोडा जर पडला नाही तर याचा ग्राउंड रिपोर्ट तयार करून संबंधित अनधिकृत बांधकामांना जबाबदार असणारे एम पश्चिम विभागातील पदनिर्देशित अधिकारी, कार्यकारी अभियंता, डीओ, सहाय्यक अभियंता, दुय्यम अभियंता, मुकादम यांचा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे पाठवला जाईल व्हिडिओ. व्हिडिओ जर्नलिस्ट अमर पाटील सहित मुख्य संपादक Uttam Desai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.